हा काय म्हणते आ?
मी काय आता आता तू काय करू राहील सांग ना
आता मी काय करते दिसत नाही तुम्हाला
मग तुला स्वयंपाक पाणी आवर असेल ना
अहो ये ते औषध आणि ते फवारायचे ते ठेवीत होते मी हा तुमचं तर काय लक्षच नाही का अहो, कुठं चालले तिकडं काय म्हणत होते इतक्या शांती ना आता लगेच बाहेर पळ
हाय काय बर बर मग आता काय करू हा पण म्हणलं मग येतो मी गावातून जाऊ
काय आला?
मग काय करू माझी आज तब्येतच बरोबर नाही काय
काय रोग झाला तुम्हाला
अहो माझ्या नुसतं मरची मध्ये दुखू राहिली पोट
मच्छीमध्ये तुमचं काय मच्छीमध्ये दुखत राहत या बाई लाईटीच हे बिघडले काहीतरी लाईट कमी जास्त हो राहिली घरातले काम करा नुसतं चालले ज- मी जातो इकडं मी जातो दवाखान्यात
हा ना म्हणून मग दवाखान्यात जाऊ का काय मग मग नको जाऊ का दवाखान्यात मग जाऊ दे मी इकडे बसून राहतो आराम करतो जायचा
काय होतंय तुम्हाला जुलाबवर आले का
अगं सारखं पळू राहिलो हा
डब्याला रात्री तुम्ही तुम्हाला म्हणले खाऊ नका ती मिरची तुम्ही खाली एवढी हं?
मग ते आता कसं आवडे आवडीने खाली गेलं तिचं खायला नव्हते ना पुढे नाही आता गोळ्या नाही जाऊ दे मी गावठी उपाय करेल काहीतरी थोडस अंगावर काढतो आजार मरू दे हा पैसे लागत आहे दवाखान्यात फुकट आहे का सांग बरं मग त्यापेक्षा ना इकडेच बसतो आराम करतो मी हा तू तू आवडता
मग जावा पटकन गोळ्या घेऊन या मग हा अंगावर काढा बाय मग पैसे तर लागतच हा. म्हणजे तुम्हाला माहिती आहे दुखण्याचं निमित्त झालं का म्हणजे बरं बसायला भेटत नाही का हा बाई, एवढा ढोंगाड्या माणूस आहे सांगते एवढा नाटक करीतो मा काय आज पोट दुखत आणि उद्या काय फलानं दुखत सारखं त्याचं काही ना काही दुखत राहत हा आणि पाहायला गेलं तर काही दुखत नाही तुमच्या वाला हा नाटक करीत आहे ढोंग करीत आहे.
तो आहे ना तोंड कवर चालू सारखी तोंड करते रे तू या बाबा
तुम्हाला माहिती आहे आता शांती काम सांगेल ना हा हा.
काय शांती आहे कसं तो आई बापा तो नाव शांत ठेवलं असेल, शांती ठेवलं असेल का अरे शांती नावासारखी वाघ धरची अरे साधा कसं तोंड करीत राहते नुसती हा?
हा, मग काय झालं शांतीच आहे मी. काय केलं मी काय केलं काय केलं हा आणि तुमचं काय तोंड बंद आहे का चालूच राहत ना सारखं हा
कधी माणसाला आजारा काही दुखलं फुकल्याला काही कधी कधी म्हणली का बरं आराम करा का कुठं कामाला जाऊ नका वावरात का काही नाही
बरं मला सांगा आठ दिवस लय वाटत तुम्हाला सारखं मला दिवसच आजार राहतो.
काय करते काय माहिती शांतताई शांतताई
हे बाय, काय ग काजल
काय नाही काय करू राहिल्या
काय नाही बाई हे यांच्या का पाहते ना हा पाहते म्हणजे ते सारखं म्हणते माय दुखत आणि ते दुखत म्हणून मला जुलाब हो राहिले आता आठ दिवस झाले आता वय जुलाब होत
काय पाहते त्यांच्याकडे बाई हा का दाजी अचानक कश काय जुलाब लागले तुम्हाला
हा ग बाई आता काय सांगू शरीराचं का कोणाला काही सांगता येत नाही ग बरोबर आहे की नाही?
हा
अचानक होत रात्री काय झालं हिने ना तुझ्या बहिणीने ना असा भारी ठेसा बनवला आवडी आवडीने खाला ग म्या.
हा.
आणि जसं रात्री पण तकलीफ व्हायला लागली ना
हा ना? जाऊ दे आता मी आले ना इकडं मग तुमचं दुखणं बरं होईल आता
नाही दुखणं नाही बरं व्हायचं बाई आता मधलं आहे ना ते दुखणं
हा त्यांचं मधले मध्ये
हा.
बाहेरून असतं ना मग ठणठणीत असतो मी पण ते
दुखत
हा. ना जास्तच हालचाल केली वाटतं तुम्ही.
मधलं दुखणं आहे लय काय ती
म्हणजे जायची यायची
आम्हाला सारखा डबा घेऊन पळतो पण सकाळपासून थोडस बरं वाटायला लागलंय पण हिला मग ही तरी म्हणत होती अहो काहीतरी काम प- फवारायला जा म्हटलं अगं माझ्या ना होणारच नाही आज.
हा हा हा.
हा, काजल बस बाई घडीभर मी आले पाच मिनिटं मला काम पडलंय
हा बरं बरं मी आले आणि तुम्ही चालले काम करायला बाई
हा बस बस पाच मिनिटं आले
तो काय चाललंय
माझं काय नाही मजेत चाललं तुमचं काय चाललं
माय मजेतच आहे काय बाई आजाराला ते झालं ग तू आता एवढंच आलीच नाही का भेटायला मला
हम्म. अहो दाजी आता तुम्हाला कसं भेटायला येऊ मी हा मी मुंबईला गेले होते ना तिकडे काम होतं थोडं माझ्या मैत्रिणींना भेटायला जायचं होतं त्यासाठी गेले होते मी हम्म, बाकी तुमचं काय चाललं
हा कुठे गेलते काय तू काय आला हा हा ना? हम्म. काय बाई आता तुझी मैत्रीण आहे ना ती सारखी दुसपूस करीत राहते मला हे करा ते करा दिवसा करायचं आणि रात्री करायला लावायची मला काय सांगायचं बघा जाम झालो अहो घरातलं सगळं करायला लावायची मला हा आतरून नाही टाकायला लावाय मलाच लावायची
हा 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 काय करायला लावती हा घरातलं काम मग आता तुमच्याशिवाय तिला कोण आहे तु- तिच्याशिवाय तुम्हाला कोण आहे दोघांनाच कर नाही घरातलं
नाही आता करतो आम्ही दोघंच करतो तिसरा माणूस नाही ना करायला कोणी मग आम्ही दोघंच करून घेतो
मग मग जाऊ द्या एकमेकांना सहारा दिला तेवढं चांगलं माझं चांगलं चालू आहे आता सध्या मी मुंबईला गेले होते मैत्रिणींना भेटायला गेले होते मग आता तिकडून आले अं, रात्रीच आले मी हा तुम्ही म्हटलं आता आले तर शांतताईला भेटून घ्यावा हा त्याच्यात त्यांच्या कामाचं सारखं काही नाही काही चालू राहतं त्याला टाइम नाही राहत हा बाकी तुमचं काय चाललं मजेत आहे या ना दाजी तुम्ही.
तो काय चाललंय बरं आहे ना काय आला हा हा काय हा बरोबर. हा मजेत आहे बाई बरं नाही आता थोडंसं बरं वाटायला लागलं म्हणलं कुठं पैसे खर्च करते
मग ती गोळी भेटते ना ती कोणची जुलाबाची कोणती गोळी राहते ना नाही नाही कॅप्सूल नाही राहते वेगळीच राहते
कोणती? कॅप्सूल राहते का चोकायची मग? अगं एकदा दिली ती तो मैत्रीण मला अशी एवढी लांबल्याच गोळी हा.
हा. बाई कशी काय गेली मग ती?
अगं ती गिळाना सुद्धा ना नेहमी याच्यातच अटकली घशात
आई देवा.
हा हो ऐकलं
मग
मी काय म्हणतो मग हा, असं आहे ना हा.
का ऐकलं आता बस कवर गप्पा मारी ते फवारायचं ते औषध सापडते नाही चला ना आपल्याला जायचे फवारून घेऊ ना
काय अगं मला आजचे दिवस नको ताण देऊ डोक्याला आम- मला
काजल येईल मला भेटायला ती येत राहते का वय बी ती येईल परत
नाही मला भेटायचं नाही काय बाई मला काय करायचंय तुला भेटायला आली ती का मला नाही भेटायला आली मग मला बसू दे घरी तुला काय काम करायचं ते कर.
हा म्हणूनच तर. तुम्ही उठा पा उठा लवकर नाही नाही हा
नाही नाही मला नको नको मला आज दिवस
चल शांतताई मग मी येते
पाय ग बाई हे हे माणूस काहीच काम
आज दिवस
ये
नाही करत.
आराम कर हा.
दाजी तुमचे काम ते कशाला जबाबदारी तो मग हा
कामासाठी डोंग मत करीतो
या पाहिले ना माझी तब्येत बरोबर नाही तरी मग ते काम करा
जाऊ दे आता काय
हा
हा
करायचं ते तुम्हाला कुठं डोक्यावर उचलून मी आणायचंय मला
नाही नाही नको मा
आता तू सांग काजल मी फवारू का ते औषध सांग बरं
नाही ना गडी माणसाचं काम आहे हा.
एखादा माणूस पाहून घेईल त्याच्या करून घे पण मला आजचे दिवस आराम करू दे.
बरं चालतंय मग शांतताई
तुम्हाला बाकीचं काम जमत फक्त क-
तू
मी काय म्हणते ऐका ना मी जाते तुम्ही तुमचे काम धंद्यावरून घ्या
शेतीतलं काम नको आहे ना हा ये ये बर का
ये परत आली तर घर
हा ये ये.
परत मग हा
ये परत घरक्याला आली तर हा ये ये चांगली पोर आहे आजची
हा हा
हा.
बाई मी आ- बसले होते शांत झालं राग आला काही ना मला काही कळा ना असं म्हणजे त्यांचा चेहरा उतरेल दिसला थोडा जाऊ दे बाई.
लय माया आहे तिला.
तू ये ना एखादा माणूस पाहून करून घे
या बाय तुम्हाला आता शेवटचं सांगते मी माणूस पाहणार नाही तुम्हाला काम करता येते का नाही तुम्हाला मी भाकर बंद करेल बर का
म- माझ्या होणार नाही आज आज दिवस तरी होणार नाही तू काही म्हणली तरी चालेल हा मी हा उद्या पाहू वाटलं मा आता हा
मग काय उद्या फवारशाल का एवढा बाई माणूस ढोंग मध्ये बाय तुला ना खरंच बाई माणसासारखे ढोंग जमायचे हा मग तुम्ही पहिले उठा बरं लय ढोंग करीत आहे, उठा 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 काय ना हा काय दुखत नाही वा.
अरे तुला नको करू जरा ये जरा नको करू जरा मा जेव्हा आयला तू ये ना तुम्हाला नाही आराम करू द्यायचे ना तुला दुखणं फुकणं काहीच कळत नाही बरं मी जातो रानामध्ये लोटू नका ना मग मी जातो रानामध्ये हा हा चल माका तरी पाहतो केवढी झाली
वा वा हा जा. निघा लवकर वा निघा हा जा जा. मी घेते आवरून
बाई, काय करू आज माझी कोणचीच मैत्रीण आली नाही बोर होते शांतताईकडे जावं तर शांतताई भेटत नाही आता असं घरी वाटतं आता जाते पाहते
काय काय ये ना
काय नाही दाजी शांतताई घरी का
हा घरीच आहे हा येणार ती मळ्यातच आता मी रानात आलोय ना मका पाहायला ते म्हणा तुम्ही चला पुढं मग मी येते म्हणा मागून
घरी आहे हा. हा हा मी काही नाही मी गा- गेले होते आता थोडे बाहेर मग म्हटलं आता जाऊ शांतताईकडे कारण की आता घरी कोणीच नाही मम्मी बाहेर गेलेली दुबईला मग करमत ना ताई येणार आहे की इकडं
हा हा. हा ये बस हा ये ये चॅनल आहे मळ्यात मळ्यात चॅनल ये बस हा
हा का? हा मग काय नाही हो दाजी मग असेच आले मी म्हटलं भेटावं म्हणलं शांतताईला त्यांच्या जवळ तरी थोडंफार मन लागत हा घरी दुसरं कोणीच नाही ना हो.
हा हा नाही तर मग मुक्कामी राह जाय ना
मुक्कामी काय करते बाई मुक्कामी राहिल्यावर
राय राय एखाद्या रात्रीला राय अगं राय आता तुझा जीव गुतलाय तिच्याजवळ मैत्रिणी आहे तुम्ही मग ती येईल तो एका आला मुक्कामी
काय आला नको बाई हा ते माई मम्मी एकटीच राहते ना घरी मग नंतर संध्याकाळी येत राहते मम्मी आता दुबईवरून आज संध्याकाळी येणार तिची फ्लॅट आहे हा
हा का अबा मग आजचे दिवस थांबायचे का मग
नाही ना संध्याकाळी मम्मी यायची जावं लागन
अगं थांबायचं काही हा?
येईन आता एका दिवशी तुम्ही म्हणले येतले मोठं झालं
नाही ये अगं काहीतरी उलट पालट करू तुला असं मटण वगैरे तुला काय आवडत मला सांग हा ना?
काय मला मटणच आवडतं जास्त हा मटण मच्छी
मग ये. मग राह तू आजचे दिवस मुक्कामी राह हा काय आम्ही दोघं नवरा बायको राहतोय आणि ते तू राहील काय फरक पडायचा
हा का बर म्हणजे आज नको पण मी अं, रविवारी नक्की येईन.
रविवारीचे का बर बर ये मग हा हम्म.
हा हा बाकी तुमचं काय झालं काय करीत होते तुम्ही इकडं मक्कात
ये मला ना तिने काढून दिलं तो मैत्रीण मला म्हणावं एक जागी बसून तुम्हाला कटाळ येत नाही का जा म्हणा राहणार गारकावर.
काय आला हा.
बाई त्या माणसाला फवारायला सांगितलं फवारलं का नाही अजून का नाही आणि मग अशी एवढं ती काजल बिचारी माझ्यासाठी ती आणि एवढा जवळ बसला तिच्यावाल्या हा पोरसोर आहे ती तिच्याशी बसला गप्पा मारीत कवर किती वेळ झाला मला ना यांचा काहीतरी डाऊटच येतोय बाई ते पोरसोराला काय कळत म्हणायला पण या माणसाचा काय भरोसा नाही बाई ह्यो काही करू शकतो हं?
जाऊ देस मला पाहू देस काय करतोय
काय म्हणतो ती
काय करतोय तुम्ही
हा
मा ती मळ्यातच येणार आहे
पाहू
बसले
हा, मला लय त्रास देते अगं.
बाई काय हो काय करते तुम्ही
काय काय नाही बस आता मका पाहिली ही चालली होती तो आकच
काय झालं काय ग?
अहो मी तुम्हालाच भेटायला येत होते घरी तर मग दाजीने आवाज दिला म्हणे ये म्हणे येत नाही इकडे हा
हा ना हा ना तो दाजीच्या माग नको लागू तू ते लय हे आहे, तुला सांग तो तो काम पाहत जाय तू येत नको जा जाऊ माकडे येत जाय फक्त बोलायला
अगे ती तो आकच येत तो आकच येत होती
नाही ना मग मी तुमच्याकडेच येतो
आणि मग तो काय लाव तुम्ही काय बोलावलं तिला
ती रस्त्याने चालली होती तिनं मला पाहिलं मला म्हण दाजी काय करते
हा.
हा
हा
अ, म्हटलं काय नाही बाई मकाला बिटी आले की नाही पाहतोय अहो,
मग माकडे येतो तिथं येऊन द्यायची ना बर काजल तू काय कर अं, तुला माझी गप्पा मारायचं आहे ना मग मी थोड्या वेळाने येते तू ये मग हा?
हा. हा. एकटा ना मम्मी पण घरी नाही लय बोर होतीये
हा आणि तू कधी माकडच येत राहते ना मग गप्पा मारायला तुला करमते माकड आहे ना
हा. बर बर मग मी येते मग मला फोन करा हा मला करमत नाही आहो घरी.
हा हा फोन करे हा तू त्या दिवशी मग मला ते हार लागत होता, तुला हार देते मी सापडू ना हा तू काय गॅदरिंग आहे शाळेत
बरं बरं चालेल शाळेत गॅदरिंग नाही माझी ते डान्स आहे आमचा हा.
हा. हा मग मी देते सापडून हे यांच्यात पाहते ना अं, काय करते ते काम सांगितलं होतं काय ऐकत नाही हा माणूस पाहते मी हा हा
हा चल येऊ का?
काय
हा अहो काय वा झाले काय दाढी
अगे दाढी करायला वेळ भेटला नाही तिला नुसतं वाच काय येऊ राहिला
हा मग तुम तुम्ही जाता कुठं वेळ नाही हा परत भाई तरी मी म्हणले मला त्या दिवशी संशय आला होता ती पोर अशी बसेल तुम्ही असं सरकत होती तिच्याकडं ती बिचारी तिला- त्या दिवशी तुम्ही असं तिचा हातात हात धरला आणि असं हात चोळीत होते तिच्यावाला पण मी म्हणले जाऊ दे आता आज काही बोलायचं नाही या माणसाला हा आणि आता परत तुम्ही तिला चालली होती ना ती कायला बोलून घेतलं हा?
आणि तू जावरच येत नाही मला आवर हा जावरच येत नाही अगं ती ती दिसली मला ती तू का चालली होती पण मग मी तिला काय म्हटलं तू मैत्रिणी येणार आहे रानामध्ये रानात येणार मग इकडंच भेटेल तुला ये हा.
हम्म. हा हम्म. हा हा ना आणि मग बसलीस तुम्ही गप्पा मारी या बाय तुम्हाला सांगून देते बर का तुमचं मला काही चलिंत्र चांगलं दिसत नाही हा काम सांगितलं का कामाच्या नावाने बॉम्बा बॉम्ब आणि गप्पा माराय मस्त बसा त्या फटकाल घालून हा हा काय भूत अहो, पार ना म्हातारे पिकून काय झाले ना पार हा तुमचा अजून चाळा जात नाही पुरी सुरी कळती नाही तुम्हाला हा मग
मग बसला का मारी बाय काय काय? आयला तो डोक्यात काही फरक पडला काय नुसतं काय डोक्यात तो भूत घुसलं का अडचण नुसतं संशय खाती नुसती. हा? हा आ, पुरी कळायचं मला का मग मी काही त्या त्या भावनेने बोलावलं का तिला तो म्हणत काही येतं शनिवार आयतवार हा माने म्हणत असं
भावनेने बोलावलं तुम्हाला तुमच्याच मनात आहे सगळं काय करायचं ते ते काम सांगितलं ते केलं का नाही तुम्ही हा?
हा केलं करून आलो नाही नाही करून आलो.
का बसले गप्पा मारी पर ती मका काढून घ्या जनावरांना हा म्हणजे अजून एक काडी सुद्धा काय कापेल नाही इकडं बसलं बाबा.